श्री नर्मदा दर्शन या पुस्तकाचे लेखक रेवाशंकर नर्मदा प्रसाद उर्फ दिनकर जोशी यांनी प्रचंड कष्ट करून 2005 ते 2014 या कालावधीत पायी parikrama केलेल्या मैयाच्या भक्तांना एकत्रित आणून त्यांचे विचार, त्यांचे अनुभव, त्यांच्या अनुभूती, परिक्रमेतील त्यांच्या वाट्याला आलेली सुखदुःखे याचे एकत्रित संकलन करून हे पुस्तक प्रकाशित केले आहे. त्याचा उपयोग नवीन parikrama करणाऱ्यांना प्रेरणादायी तसेच मार्गदर्शक होत आहे. या पुस्तकाचे वाचन आपण क्रमशः करणार आहोत. आज आपण
श्री नितीन कृष्ण पिटकर, डोंबिवली.
यांनी लिहिलेला लेख अभ्यासणार आहोत.
नर्मदे हर. पत्नीची parikrama आणि मी. श्री नितीन कृष्ण पिटकर, डोंबिवली. मी 2 वर्षापूर्वी श्री jaggnath kunthe यांचे narmadehar हे पुस्तक वाचले होते व तेव्हापासून माझ्या मनात Narmada Parikrama करावी ही इच्छा घर करून बसली होती. त्यानंतर श्री चिपळूणकर हे सद्गृहस्थ आमच्याकडे त्यांचे नर्मदा प्रदक्षिणेतील अनुभव सांगण्यासाठी आले होते. त्यांच्याशी ह्या प्रदक्षिणेबद्दल विचारविनिमय केल्यावर माझ्या मनात नर्मदा मैयाबद्दल खूप आदर व प्रेमभक्ती निर्माण झाली व प्रदक्षिणा करायची हे मी नक्की केले. नोव्हेंबर महिन्यात 23-24 तारखेपर्यंत जाण्याचे ठरले व त्याप्रमाणे गाडीच्या तिकिटाचे माझे व सौचे आरक्षण केले. परंतु मला रजा न मिळाल्याने माझे जाणे रद्द झाले. त्यावेळेस मी सौना म्हटले की आपण दोघेही नर्मदा परिक्रमेला 2 वर्षानंतर माझ्या नोकरीतील निवृत्तीनंतर जाऊ. परंतु तिने मला सांगितले की माझी आत्ता तब्येत उत्तम आहे व माझे शरीर ह्या परिक्रमेसाठी मला साथ देत आहे. 2 वर्षानंतर काय परिस्थिती असेल सांगता येत नाही. मला नर्मदा मैयेच्या परिक्रमाला येण्याचे आमंत्रण आहे व स्वामी पण माझी काळजी घेण्याकरता बरोबरीने आहेत, तेव्हा मी एकटीच जाते. मला तिचे हे मत एकदम पटले व स्वामींच्या कृपादृष्टीमुळे व नर्मदा मैयाच्या आशीर्वादाने मला अशी बुद्धी दिली व मी तिला 5 महिने साधारण 3000 किलोमीटर एकटी चालणार, त्या नवीन ठिकाणी जिथला पत्ताही नीट माहीत नाही, परिक्रमेतला रस्ता, पायवाट कशी असेल, डोंगराळ, काटेकुट्यांची की पाण्यातली की दलदलीची, त्या दरम्यान तिच्यावर काही संकटे तर येणार नाहीत ना, तिथे तिला भेटणारे लोक कसे असतील, ते तिला मदत करतील की फसवून लुबाडतील, असे अनेक प्रश्न जे साधारण मला पडायला हवे होते ते स्वामींच्या कृपेमुळे व नर्मदा मैयेच्या कृपेमुळेच मला पडलेच नाहीत. फक्त आणि फक्त स्वामी व नर्मदा मैयाच्या कृपेमुळेच मला सौला एकटी जाण्याची अनुमती देण्याची बुद्धी झाली, हे मी इथे आनंदाने नमूद करू इच्छितो. माझ्या सौचे एकट्याने नर्मदा परिक्रमाला जाण्याचे नक्की झाले व तिला आम्ही सर्वांनी 24 नोव्हेंबरला कल्याण स्टेशनवर पुष्पक एक्सप्रेसमध्ये बसवून निरोप दिला.
पण आपली जड देहाची बुद्धी कधी कधी आपल्या मनावर थोडा ताबा मिळवते ना, त्याप्रमाणे मी सौला सांगितले की तू omkareshwar ला धर्मशाळेत पोचलीस की मला एक मिस कॉल दे. त्याप्रमाणे तिने रात्री 8:30 वाजता मिस कॉल दिला व मला समजले की ती सुखरूप omkareshwar ला पोचली. मी अगोदरच ठरवले होते की आपण तिला सारखा फोन करून तिची परिक्रमेतील एकाग्रता भंग करायची नाही. parikrama हे एक संन्यस्त व्रत आहे व आपण तिला सारखे फोन करून आपली आठवण करून द्यायची नाही. तिला जेव्हा वाटेल 15-20 दिवसांनी तेव्हा ती स्वतः आपल्याला फोन करेल. तसेच घरी काही अडचणी आल्या किंवा एखादी अघटित गोष्ट घडली तरी तिला कळवायची नाही, जेणेकरून तिची एकाग्रता भंग पावणार नाही. आमच्या घरी सौ अनिता ह्या घरकामाला व स्वयंपाक करायला असल्याकारणाने त्यांची मला खूप मदत झाली. तिच्या परिक्रमेच्या काळात मी स्वामींच्या व मैयाच्या चरणी तिची parikrama सुफळ संपूर्ण करून घेण्याची प्रार्थना करायचो व तिला सुखरूप व स्वस्थ ठेव हेच मागणी मागायचो. परिक्रमेदरम्यान जानेवारी 2013 मध्ये तिला स्लीपिंग बॅग हवी होती, म्हणून ती देण्यासाठी मी तिला गुजरात राज्याच्या कर्नाळीच्या आश्रमात भेटायला गेलो होतो. तेव्हा माझी श्री व सौ खरे आणि सौ वंदना परांजपे यांच्याशी भेट झाली. त्या सर्वांना भेटून मला खूप आनंद वाटला. त्यांची parikrama पूर्ण व्हावी, सर्वजण सुखरूप व स्वस्थ राहावे ही सदिच्छा सर्वांना देऊन मी मुंबईला परतलो. पुढच्या काही दिवसातच मी बरेच दिवस आजारी होतो. त्यावेळेला सुनेत्राची मला खूप प्रकर्षाने कमी जाणवली. शारीरिक आणि मानसिक स्थिती खालावल्यामुळे तिच्या वज्रासारख्या भक्कम आधाराची त्यावेळेस खूप गरज वाटली. परिक्रमेचे अंतर दिवसादिवसाने कमी होऊ लागले व parikrama संपन्न होण्याचा दिवस येऊन ठेपला. पण ऑफिसच्या व्यापामुळे मला सुनेत्राला भेटून तिचे स्वागत करायला जाता आले नाही. स्वामींची व मैयाची इच्छा म्हणून मी माझी समजूत काढली. सौ सुनेत्राची Narmada parikrama स्वामींनी व मैयाने पूर्ण करून घेतली, ह्याबद्दल मला खूप खूप आनंद वाटला व त्याचा सार्थ अभिमानही वाटतो. आता लवकरच माझी व सुनेत्राची आम्हा उभयतांची parikrama सुफळ संपूर्ण करून घ्यावी ही स्वामींच्या व मैयाच्या चरणी प्रार्थना. दिनचर्या. त्रिकाल स्नान, त्रिकाल मैया पूजा असा एक दिनचर्येचा नियम आहे. त्रिकाल ऐवजी किमान एक स्नान अवश्य करावे. पूजा मात्र त्रिकाल करावी. सूर्योदयापूर्वी सर्व आन्निक आटपून मैयाची सकाळची पूजा करावी, नंतर वाटचाल सुरुवात करावी. सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान नाश्ता, पुन्हा वाटचाल. दुपारी 11 ते 12च्या दरम्यान मैया किनारी स्नान करता येईल.
भोजन करता येईल अशा ठिकाणी थांबावे. स्नान, पूजा, भोजन, विश्रांती दुपारी 2 ते 2:30 पर्यंत करावी. नंतर वाटचाल करावी. दुपारी 4च्या दरम्यान चहाची विश्रांती, सूर्यास्तापर्यंत वाटचाल. नंतर वाटचाल नसावी. रात्री वस्ती. रोज केलेल्या प्रवासाची गावांची नोंद ठेवावी. अन्य तपशील नोंदवावा. रोजच्या दिनचर्येत मैयाची त्रिकाल पूजा सांगितली आहे. आपल्या आवडी व सवडीनुसार पूजा अवश्य करावी. तथापि सर्वसाधारण प्रघात सकाळी किमान पंचपदी, दुपारी पूजा व पंचपदी, सायंकाळी सायम उपासना अधिक पंचपदी. याशिवाय आपल्या सद्गुरूंनी सांगितलेला जप करावा. ज्यांनी सद्गुरू केला नाही त्यांनी आवडेल ते नामस्मरण करावे. नर्मदे हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर हर. परिक्रमेची सुरुवात. parikrama उचलताना यथासांग विधी आहे. प्रथम मुंडण, नंतर मैया स्नान, परिक्रमेचा वेश परिधान करावा, घाटावर मैया पूजन, सुपारी रूपात गणपतीचे पूजन. parikrama यथाशक्ती करण्याचा संकल्प कुणी करतात, कुणी निष्कांचन अवस्थेत परिक्रमेचा संकल्प सोडतात, कुणाला पायात वाहणा न घालता parikrama करायची असते, तर कुणी नवस फेडण्यासाठी मनोकामना पूर्ण झाल्या प्रित्यर्थ parikrama उचलतात. 5 कन्यांचे पूजन, कन्यांना आहेर, आभूषण, भोजन वा कढईचा प्रसाद देतात. वस्त्र अर्पण करून दक्षिणा देतात. मैया कन्याच्या रूपात असते म्हणून असे पूजन. परिक्रमेत संन्यस्त जीवन जगायचे आहे हे मात्र नक्की. parikrama महातप. स्कंदपुराणात तुलनात्मक फरक सांगणारा श्लोक आहे. त्रिभिः सारस्वतं पुण्यं सप्ताहेन तु यामुनं सद्यः पुनाति गांगेयं दर्शनादेव नार्मदम. सरस्वतीत 3 दिवस स्नान करण्याने जे पुण्य मिळते तेवढ्या पुण्यासाठी यमुनेत 7 दिवस स्नान करावं लागतं. तेवढ्याच पुण्यप्राप्तीसाठी गंगेत एकच डुबकी पुरते. नर्मदा आणखी वर, म्हणजे तेवढ्याच पुण्यप्राप्तीसाठी नर्मदा जलाचं दर्शन पुरेसं आहे. वा वा वा. ज्या जलाच्या दर्शनाने एवढी पुण्यप्राप्ती सांगितली तिच्यात स्नान करण्याने अधिक पुण्यप्राप्ती होईल यात शंका नाही. ज्या जलाचे पान केल्याने त्याहून अधिक आणि जलाला प्रदक्षिणा घातली तर मग तर कळसच. नर्मदा जलाची प्रदक्षिणा म्हणजे महातप. चला महातप करायला. नर्मदे हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर हर.